वसंत विहार परिसरातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त महाआरती करण्यात आली.
वसंत विहार भागातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त श्री गणेश आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती प्रमुख पाहुणे अशोक कामटे युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष योगेश कुंदूर, एस टी महामंडळ संचालिका वैजयंती भोसले, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहू गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आली. श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपशहर प्रमुख सुरेश जगताप यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे उत्सवाध्यक्ष श्रीनाथ भोसले, शिवसेना विभाग प्रमुख महेश गवळी, सुपाते, राजेश पानकर, वैभव पाटील, आशुतोष माने, विशाल धंगेकर, मंगेश क्षीरसागर, विवेक रुपनर, तानाजी पाटील, उमेश रुईकर, दत्ता सुरवसे, नितीन पवार, संतोष माळी, राहुल परदेशी, प्रशांत गुंड, पारप्पा पोळ, बाळकृष्ण बेंडकाळे, शाहू मसाळ, वाघमोडे, ढेकळे, कोळी, मल्लीनाथ चौगुले आदींनी परिश्रम घेतले.